काय जय Maharashtra public and welcome to my new blog. तर कसा वाटला कालचा ब्लॉग तर नक्कीच सांगा. खूप मजा आली असेल. कायला ए गब्बस का काय सारखे सारखे माझ्या टोपीच्या मागे लागली ना, मला काय समजत नाहीये. तर चाललो यांना घरी सोडायला. जाम मजा आली काल तर आम्हाला. काय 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 सावी मजा आली ना काल? हा काय झालं गार्गी? हा
लाईक आणि सबस्क्राईब देवासाठी सबस्क्राईब करा, माझ्यासाठी लाईक करा
आणि हा
आणि देवासाठी पण सबस्क्राईब आणि लाईक दोन्ही करा.
ओके हा का हा
माहिती आहे ना, ठेवत ठेवत चंडी नाही देणार. आणि मी अशी डान्स केली
हम्म
आणि असं तिकडे बाप त्याची कंबर शिकी शिकी तुझा डिंपल एक नंबर त्याची कंबर हाय चाल शिकी शिकी हाय किती सुंदर तुझा डिंपल.
काही शाळेवर आता आलेलो आहोत. आता शाळा सुटेल थोड्या वेळात. जो बघा पोरं बघा तिथून कशी बघतात. पेपर चालू आहे यांचा. हे बघा कसं बघा पेपर चालू आहे आणि यांचं काय चालू आहे बघा, कुठे लक्ष समजतच नाहीये. बेकार सिच्युएशन आहे बाबा. पेपर चालू आहे यांचे आणि बघा अजून पण अजून कोण नाही, तो एकटाच आहे फक्त. आता येतील पोरं बाहेर. फायनली आज तर आता लवकर सोडली पोरं, कारण की जाम आवाज करत होते, जाम म्हणजे जाम आवाज करत होते, म्हणून व्हिडिओ काढलीच नाही. हे बघा हे बघा यांचा कंटिन्यू आवाज असल्यामुळे मी आज व्हिडिओच काढली नाहीये.
Hello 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 ए हॅलो आज
फायनली आता सगळे पोरं सोडून झालेले आहेत आणि आता चाललोय घरी. घरी जातो, मस्त फ्रेश बिश होतो आणि जातो आपल्या बाप्पाला भेटायला, कारण की आज संकट चतुर्थी आहे म्हणून आज बाप्पाचं दर्शन घ्या घ्यायला जाणार आहे. मस्त आठ वाजता जाऊ तिकडे, आरती बिरती करू मंदिरात आणि येऊ घरी. काही जसं तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता मी मंदिरात आलेलो आहोत आणि आता बाप्पाच्या चरणी दर्शन घेऊन पुढच्या वाटचालीसाठी आपण जाऊया.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल वाचे हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे.
मस्त गणपती बाप्पाच्या पाया बिया पडून आरती बिरती करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. कसं वाटलं ओमकार?
छान छान वाटलं, मजा आली.
दर आम्ही चतुर्थीला येतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. एरवी तर येतच असतो, पण मेन चतुर्थीच्या दिवशी येतो. तुम्ही पण जात जावा सगळ्यांनी. काहीच त्या दिवशी तर आपल्याला साहिलच्या गाडीचा टेस्ट ड्राईव्ह करता नाही आला, तर आता आपण टेस्ट ड्राईव्ह करणार आहोत. गाडी घ्यायची का नाही आता बघू आपण. सध्या सिस्टम आता चेक चालू आहे.
हा नाही, डायरेक्ट चाळीस.
साहिल, ए साहिल, आलो टेस्ट ड्राईव्हला. हॅलो, गाडी चेकिंग चालू आहे सध्या. गाडीने पहिला चांगला पिकअप घेतलेला आहे. गाडीवर मागची सीट एकदम कम्फर्टेबल आहे. काय बोलतो जय?
हम्म.
सीट कम्फर्टेबल आहे. आता आम्ही बघतो पुढे जाऊन गाडीचा पिकअप कसा आहे काय.
आम्ही जरा गाडी आता पळवून बघू कशी पलते.
पळून अजून नको, जरा आपण पुढे जाऊ. आपले रस्ते सगळ्यांना माहिती कसे आहे. गाडी चेक करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत डोंबिवलीच्या बस स्टॉपला. गाडीची रिव्ह्यू काय काय कसं वाटतं तुला गाडी चालून?
मजा येते.
चांगली आहे ना?
हा I three
नवीन गाडी आहे म्हणून चेकिंगसाठी आम्ही बघा एकदम हळूहळू, नवीन गाडी म्हणून एकदम स्लोली स्लोली.
हळूहळू चालवायला लागतं. चावा बिवायचा, चावा बिवायचा.
हम्म हम्म काहीच तुम्हाला आता गाडीचा लुक दाखवतो कसा आहे तो बघा तुम्ही.
चल बस.
गाडी तर एकदम कडक वाटते आणि पळते पण खूप चांगली आहे. आता गाडीचा तुम्हाला रिव्ह्यू दाखवतो कसा आहे बघा. आता आमचा कॅमेरामॅन बघा इकडे एक रील शूट करतोय. गाडीचा रिव्ह्यू दाखवतो कसा काय. चेकिंग फुल चाललेली आहे गाडी. आत्ताशी गाडी बघा एकशे अठरा किलोमीटर चाललेली आहे, जास्ती चाललेली नाही. एकदम कडक गाडी आहे, तुम्ही पण घ्या नक्की. हिरोची गाडी आहे. तर आता आलेलो आहोत घरी, पूर्ण मस्त फ्रेश फ्रेश झालेलो आहोत. थोडाफार गाडी बिडी बघितली आणि मी आज गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, कारण की पुढील वाटचालीसाठी आपण चांगला आशीर्वाद भेटो म्हणून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो होतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.
आणि
माझ्यासाठी लाईक करा.
हा.